नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिंदे गटात अखेर राजकारण पेटलं, 62 नेत्यांचे थेट राजीनामे. शिंदे गटाला पहिला मोठा झटका, उद्धव ठाकरेंकडे चला, नेत्यांचं संपूर्ण सर्वात मोठं वक्तव्य. जाणून घेऊया महत्त्वाची बातमी. सध्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची शिवसेना वाटचाल करत असतानाच आता मात्र शिंदेंच्या शिवसेनेसाठी सर्वात मोठी धोकादायक बातमी सध्या समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपलं नाव कोरलं आणि राज्याच्या गादीवरती मुख्यमंत्री म्हणून गेले. आता मात्र पक्ष सांभाळताना आता खूपच मोठ्या अडचणी येऊ लागल्या आहेत. पक्ष सांभाळताना उद्धव ठाकरेंना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्या नाहीत. मात्र शिंदेकडे ठाकरेंनी संपूर्णपणे सूत्र दिल्यानंतर ठाकरेंची शिवसेनाच फोडली. यानंतर उद्धव ठाकरेंना आता मात्र समजू लागलं की शिवसेना का फुटली. पण मित्रांनो, आता मात्र शिंदे गटातील 62 नेत्यांनी राजीनामे देत सध्या दादा भुसे यांना सर्वात मोठा दणका दिला आहे की वेगवेगळ्या पदांची निर्मिती करताना, पदांचं वाटप करताना तुम्ही कोणाला पद देता हे तुम्हाला समजत नाही. त्यामुळे सध्या उद्धव ठाकरेंची शिवसेना बरी होती असे म्हणत मालेगाव सह जळगाव, नाशिक या भागातील जवळजवळ 62 नेत्यांचे सामूहिक राजीनामे आल्याने शिंदे गटात मोठी खळबळ उडाली आहे. यावरूनच राजकारण पेटलं असून आगामी काळात बहुतांश नेत्यांचे राजीनामे असे पुढे येतील. त्यामुळे दादा भुसेंसह उत्तर महाराष्ट्रातील गुलाबराव पाटील यांची देखील सीट आता धोक्यात येऊ लागली आहे. त्यामुळे संपर्क प्रमुखांसह विविध नेते पदांची खैरात करतात, मात्र निष्ठावान शिवसैनिकांना डावलतात असा आरोप सध्या शिंदेच्या नेत्यांनी केला आहे. त्यामुळे आगामी काळात उत्तर महाराष्ट्रात खूप मोठं बंड होईल असं त्यांनी सांगितलंय. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.